या मंडळी, शेंगा भाजून खायला. हे बा, आपण आता शेंगा भाजून खायच्या आपल्याला. या पहा, आता शेंगा तोडणं चालू आहे. आपला जागीच बाहेर पाऊस चालू होईल. आता आपण हे शेंगा चाळणीत घेतल्या, तिकडं जाळ केला. आता मस्त आपण ह्या भाजून खाणारी. हे पहा तुम्ही आता, मस्त मस्त जाळ चालू आहे इकडं. थोडे जादा झाले, कमी करू आपण याला. आणि या पाहत हे चाळणीमध्ये आपण ह्या मस्त भाजणारी एकदम. हे आता जाळावरचे आहे, त्याच्यामुळे याला एकदम अशी गावाकडची चव राहणार याला. ते गॅसवर जरा चव राहत नाही याच्या. हे आपला नैसर्गिक जाळ आहे, त्याच्यामुळे एकदम आपल्याला टेस्टी लागणार आहे. आता लोक आपण शेंगा उपटून आणल्या इकडं, आता तोडणं चालू आहे. हे बा, तोडाचं काम चालू आहे. छोट्या आपला पोर आला इकडून, आपलं वासरू आहे आणि आपण शेंगा भाजू राहिलो. तर तुम्ही अशा शेंगा खायले का भाजून गावाकडे जाळावरच्या? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.